देवगड तालुक्यातील श्रीदेव रामेश्वर मंदिर येथे सुमारे 300 वर्षांनंतर बुधवार दिनांक 5 नोव्हेंबर रोजी वार्षिक जत्रोत्सव भव्य अशा स्वरूपाचा दिमाखदार सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात सर्व भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभागी व्हावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. तसेच व्यापारी बंधूंनी या सोहळ्यात आपली दुकाने थाटण्यासाठी देवस्थान कमिटीशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. देवगड तालुक्यातील मिठबांव या गावी जवळपास 300 वर्षानंतर त्रिपुरारी पौर्णिमा जत्रोत्सव 2025 यंदा होणार आहे. त्यानिमित्त सर्व आजूबाजूकडील भक्त भाविकांनी या कार्यक्रमासाठी आपली उपस्थिती दाखवायची आहे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की 4:30 वाजता रवळनाथ मंदिरातून देव सर्व रामेश्वर मंदिरामध्ये येऊन विसावा घेतील. त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. अगोदर 6 वाजल्यापासून 11:30 वाजेपर्यंत स्थानिक सुश्राव्य भजने, स्थानिक गायन होईल. 7 वाजता दीपोत्सव साजरा केला जाईल. रात्री 11:45 वाजता पालखी बाहेर पडेल. पूर्ण देवतरंगासहित ही पालखी रामेश्वर मंदिरामध्ये एक प्रदक्षिणा पूर्ण करणार आहे. त्यानंतर 12:30 ते 2:30 वाजता श्री महापुरुष कातवन यांची दिंडी भजन होईल. या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद आजूबाजू सर्व भाविकांनी घ्यायचा आहे. तसेच व्यापाऱ्यांनी या जत्रोत्सवामध्ये सहभागी होऊन आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. धन्यवाद.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.